गावचा तिढा लफडी सोळा, गंमत जास्त कामं थोडा, तोंडावर प्रेम मागे बोला, गावचा तिढा लफडी सोळा. चौकात बसले पाच भाऊ, हातात चहा चेहऱ्यावर राऊ, कुणाच लफड कुणी सांगत आपलं मात्र लपवत. एक म्हणे मी सरळ बुवा, आतून निघतो दंगा मोठा. गावाचा तिढा लफडी सोळा, जास्त बोलून वाढत झोळा, अंगणात बसून करतात खोळा, गावचा तिढा लफडी सोळा.
सरपंच म्हणे मी शांत माणूस, आतून त्याचा फुल ताणूस. सकाळी मीटिंग, रात्री लफड, सगळ्यांनाच ठाऊक धडधड. किराणेवाला देतो उधारी आणि गाव नाचत त्याच्या तारी.
गावचा तिढा लफडी सोळा, फेसबुक वर फोटो झोला, लाईक मिळाले की झाला झोरा, गावचा तिढा.
हिला येड लागलंय का काय? म- म्हणती ब- फिरायला जाऊ. एकतर ग- ग- गाडी बी नाही माझ्याकडं.
बोला.
अहो बापू, तुम्ही अनुभवी आणि श्रेष्ठ आहात, म्हणूनच मी तुमच्या या गावात आलोय.
कुठं रे गेला आप्पा? लगा प्रत्येक चौकात हुडकून हुडकून मला कटाळा आला. कुठं कुठं बघायचं आणि कुठं कुठं हुडकायचं या आप्पाला, कोणा कोणाचं बघू मी, मलाच कळना झालंय.
तू अ, ग- आजच्या दिवस ग- ग- गाडी बघून दे.
बोला.
आ, ती गावातील कर बीर गोळा करतोय की नाही आणि अण्णा साहेबांना मदत करत जा कर गोळा करताना.
अहो, माझ्याशिवाय सरपंच कोण आहे का त्यांना? मीच मदत करणार.
कसं आहे, कर गोळा झाला पाहिजे. आणि कसं आहे, आपल्या गावात ती कमिटी केव्हा पण येते, कधी पण येऊ शकते. त्यामुळे की नाही कर वेळच्या वेळेस गोळा झाला पाहिजे.
I I I I लगा आबान आम्ही बोंबलत शिवारात अख्ख्या हिंडतोया. जर आलं बिलं मागणं आणि जर धरलं बिरलं तर मला एक तर ऐकायला बी येत नाही. याची भानगड काहीतरी वाढायची नसती.
हॅलो, अरे मी तुमच्या गावात आली आहे. पुढं कसं यायचं? मी चालत येऊ का पुढे मग? हां, ठीक आहे.